हॅलो, हाय, नमस्कार. टीच पूजामध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बघा मित्रांनो, तुमचं शंभर, पन्नास, वीस असेच व्ह्यू वाढत आहे आणि तुम्ही असा विचार करत आहे की माझे शंभर सबस्क्रायबर केव्हा पूर्ण होणार, चार हजारचा वॉच टाईम हा केव्हा पूर्ण होणार. तर या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे आणि यूट्यूबची तुम्हाला खरी रियालिटी सांगणार आहे. आणि तुम्हाला मी हे पण सांगणार आहे की जर तुमचे शंभर सबस्क्रायबर, पन्नासही सबस्क्रायबर असेल तरीही तुम्ही यूट्यूबच्या थ्रू वीस हजार हे कसे, वीस दहा ते वीस हजार, पंचवीस हजार हे कसे कमवू शकता दरमहा. तर यासाठी तुम्हाला काही स्ट्रॅटजी वापरावी लागणार आहे, काही थोडंसं तुमचं डोकं वापरावं लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियाचा तुम्हाला हा फायदा उचलावा लागणार आहे. या सगळ्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी होणार आहे, कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा. तर बघा फ्रेंड्स, मॉनिटायझेशनबद्दल काय गैरसमज प्रत्येक जो आपण यूट्यूबर आहे, मी आहे, तुम्ही आहे, कोणीही असो, नवीन जे यूट्यूबर आहे, बिगिनर आहे, ते असेच समजून चॅनल ओपन करतात की आपल्याला यूट्यूबने कुठलं स्वप्न दाखवलेलं आहे, आपल्याला यूट्यूबने हे स्वप्न दाखवलेलं आहे की तुम्हाला हजारचा सबस्क्रायबर पूर्ण करायचा आहे, वॉच टाईम चार हजारचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे आणि ॲडसेन्स द्वारे तुम्हाला इन्कम कमवायचा आहे. हे स्वप्न आपल्याला यूट्यूबनी दाखवलेलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही नवीन चॅनल ओपन केलं असेल तर तुम्हाला नवीन चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी साधारणतः सहा महिन्याचा कालावधी हा लागतो. हो, सहा महिन्याचा कालावधी लागतो. तुम्हाला एक वर्षाचा कालावधीसुद्धा लागू शकतो. ते तुमच्या कामावर डिपेंड आहे, तुमच्या कंटेंटवर डि डिपेंड आहे. तर मग या काळात आपण फक्त रिकामं बसून फक्त वाटच बघायची काय की आपलं चॅनल केव्हा मॉनिटाईज होणार, चार हजारचा वॉच टाईम केव्हा पूर्ण होणार आणि आपण इन्कम केव्हा कमवणार. तर या कालावधीत आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला या कालावधीत काही स्ट्रॅटजी वापरायची आहे, सोशल मीडियाचा फायदा आपल्याला उचलून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, आजच्या काळात सबस्क्रायबर्सपेक्षा व्हॅल्यूला जास्त इम्पॉर्टंट आहे. पन्नास शंभर सबस्क्रायबर असले पण ते सबस्क्रायबर तुमचे रिअल असले, ते सबस्क्रायबर तुमचे व्हिडिओ विश्वासाने बघत असेल, त्या लोकांना तुमच्यावर विश्वास झाला असेल तर बघा, आणि आणि त्या त्यांच्याद्वारे समोरचे जे ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे ॲड देणारे असतात, यूट्यूब असतात, त्यांनासुद्धा तुमच्यावर ट्रस्ट व्हायला लागतं आणि समोरून तुम्हाला ऑफर यायला लागतात की आमच्या प्रोडक्टचं ॲडव्हर्टाइजमेंट करा, त्यावर आम्ही तुम्हाला एवढं कमिशन देऊ. तर ते कसं मिळवू शकता तुम्ही? पहिले म्हणजेच फ्रीलॅन्सिंगद्वारे तुम्ही घरबसल्या भरपूर कमाई करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला तुमचा गुण, तुमचं डोकं, तुमची स्ट्रॅटजी वापरणे खूप जास्त आवश्यक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग, video voice, graphic designing अशा पद्धतीचे रील्स बनवणे, इंस्टाग्राम रील, फेसबुक रील यावरती तुम्ही तुमचे जे क्वालिटी आहे, तुमचे गुण आहे, तुमचं काम आहे ते तुम्ही टाकू शकता, लोकांना दाखवू शकता. जर ते लोकांना आवडलं तर सायलेन्सद्वारे तुम्हाला एका रीलवर, एका व्हिडिओवर समजा चार हजार भेटत असेल, पाच हजार भेटत असेल तर तशाच चार सायलेन्सवर तुम्हाला वीस हजाराचा फायदा होऊ शकतो. हो फ्रेंड्स, फ्रीलान्सिंगद्वारे तुम्ही घरबसल्या छान कमाई ही करू शकता. कधी कमी होईल, कधी जास्त होईल, पण तुम्हाला दरमहा कमाई नक्की होईल. तर तुम्ही फ्रीलान्सिंगद्वारे तुमचं काम हे कंटिन्यू करू शकता, कमाई करू शकता विदाऊट मॉनिटायझेशन. नंबर टू काय आहे? ॲफिलिएट मार्केटिंग. हे काय असतं? विदाऊट मॉनिटायझेशन तुम्ही छान इन्कम हे कमवू शकता ॲफिलिएट मार्केटिंगच्या द्वारे. तर ते काय आहे बघा मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ बनवता तेव्हा तुम्हाला ऑडियन्सला एखादं प्रोडक्ट रिकमेंड करायचं आहे, त्याचा पिक्चर तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवायचा आहे आणि बघा तो ते प्रोडक्टची इन्फॉर्मेशन तुम्ही दिली, त्यानंतर ती लिंक तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जोडायची आहे. आता जर ऑडियन्सला तर तो प्रोडक्ट प्रोडक्ट आवडला आणि ते लोकं काय करतात मग डिस्क्रिप्शनमध्ये जातात, प्रोडक्टची लिंक चेक करतात आणि प्रोडक्ट बघतात. जर त्यांना आवडला तर तो प्रोडक्ट परचेस करतात आणि जर तो प्रोडक्ट परचेस केला तुमच्या लिंकवरून तर तुम्हाला आपोआपच ॲमेझॉन, मीशो, फ्लिपकार्ट, मे मिंत्रा यासारखे जे ॲप असतात ते तुम्हाला कमिशन देतात. आणि समजा त्या लिंकवरून दहा लोकांनी जर तुमचं प्रोडक्ट परचेस केलं तर तुम्हाला अशा प्रकारे दहा हजाराचं इन्कम हे आपोआपच होतं. मग होतं की नाही बिना मॉनिटायझेशनचं तुम्हाला इन्कम? त्यासाठी थोडं तुम्हाला मेहनत करावी लागेल, लिंक्स टाकावी लागेल आणि प्रोडक्टबद्दल लोकांना इन्फॉर्मेशन द्यावी लागेल. थोडी मेहनत कराल तेव्हाच तुम्हाला काही ना काही भेटत असतं. तर तुम्ही याद्वारे सुद्धा छान इन्कम कमवू शकता. आता तिसरी जी मेथड मी तुम्हाला सांगणार आहे ते आहे पेड प्रमोशन. त्याद्वारे सुद्धा तुम्ही छान घरबसल्या इन्कम हे कमवू शकता, कमिशन कमवू शकता. हे पेड प्रमोशन जे आहे ते सिक्रेट आहे घरबसल्या कमाई करण्याचा आणि खूप छान प्लॅटफॉर्म आहे ज्याने तुम्ही घरबसल्या हे कमाई कमाई करू शकता. फॉर एक्झाम्पल, एक तुमचा बिझनेस असेल, त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही त्याच्यावर व्हिडिओ बनवू शकता. इंस्टाग्राम रीलवर जर काही प्रोडक्ट असेल त्याचं तुम्ही प्रेझेंटेशन देऊन व्हिडिओ बनवू शकता, त्यावरसुद्धा तुम्हाला पेड प्रमोशन मिळतं. ठीक आहे, एखादं कोचिंग क्लास तुम्ही घेऊ शकता, भरपूरसे ॲप आले आहे आणि कधीकधी समोरून आपल्याला ऑफर येतं की तुम्ही आमच्याकडून मुलांना मुलांचे कोचिंग क्लास घ्या, त्यावर आम्ही तुम्हाला कमिशन देऊ. अशा पद्धतीचे जे पेड प्रमोशन असतात त्यावर तुम्ही छान इन्कम हे कमवू शकता. एका व्हिडिओवर तुम्ही जर दोन हजार कमवले, तसेच पाच तुमचे व्हिडिओ जर चालले त्यावर तुम्ही दहा हजार कमवू शकता. हे तुमचं पेड प्रमोशन जे आहे ते खूप छान प्लॅटफॉर्म आहे तुमचं इन्कम कमवण्यासाठी.
बघितलं किती सोपी असतं. पण आता तुम्ही हा निगेटिव्ह विचार करणं सोडून द्या की मॉनिटायझेशन झालेलं नाही, मग आम्ही कसं घर बसल्या कमाई करू, असंच बसून राहू का? तर तुम्ही या प्लॅटफॉर्मचा वापर करून घर बसल्या इन्कम ही महिन्याच्या महिन्या कमवू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा पण आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की झिरो सबस्क्रायबरवरून तुम्ही सायलेन्स कसा कमवू शकता. तर हे सिरीज बिलकुल मिस करू नका. भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. Thank you.